सो so, hmm. uh, माझं नाव आरती भोसले आणि मी डिरेक्टर ग्रीनेक्स एनवायरमेंटल प्रायव्हेट लिमिटेड पुणे uh, महाराष्ट्र तर ईपीडी म्हणजे काय तर एन्व्हायरमेंटल प्रोडक्ट डिक्लेरेशन तुमचं कुठलंही प्रोडक्ट जे असेल तर त्याची पर्टिक्युलर इमेशन किती आहे ह्याचं एक व्हेरीफाईड आणि ट्रान्सपरंट डॉक्युमेंट जे पब्लिकली अवेलेबल असेल दॅट इज कॉल्ड एज एनवायरमेंटल प्रोडक्ट डिक्लेरेशन तर हे का करतात मोस्टली इंडस्ट्रीज सो की त्यांना जेव्हा त्यांचं पर्टिक्युलर प्रोडक्टचे इमेशन आहे ते पर्यंत किंवा बाकीच्या इतर लोकांपर्यंत त्यांच्या कस्टमरपर्यंत पोहोचायचं आहे ट्रान्सपरंट वेनी त्याच्यासाठी ईपीडी इप, केली जाते किंवा त्यांना एक्सपोर्ट करायचं आहे एक एक तर बऱ्याच गोष्टींमध्ये हे मँडेटरी आहे आता भारतावरती याचे असे परिणाम होतील की भारतामध्ये ॲज कंपेअर्ड टू आपलं जे काही क्षेत्रफळ लक्षात घेता किंवा आपलं मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर लक्षात घेता भारतामध्ये खूप कमी ईपीडीज पब्लिश आहेत तर त्याच्या मागच्या बरेच कारणं म्हणू शकतो की आपण की एकतर अनअवेअरनेस किंवा त्याचा कॉस्ट इफेक्टिव्हनेस असेल तर हे दोन पॉईंट लक्षात घेता आम्ही ईपीडी नॉर्वे आणि एनवायरमेंटल प्रायव्हेट लिमिटेड असं कोलॅबोरेशन केलेलं आहे की पुढे जाऊन आम्ही छोटे उद्योग किंवा मोठे उद्योग किंवा मीडियम स्केल इंडस्ट्रीज असतील आस, तर त्यांना कॉस्ट इफेक्टिव्ह वेनी आम्ही त्यांच्या ईपीडीज पब्लिश करण्यासाठी नक्कीच हेल्प करू म्हणजे काय की त्यांचे जे काही एक्सपोर्टसाठी त्यांना जो हेल्प लागणार असेल काही प्रोडक्ट एक्सपोर्ट जर होणार असतील आणि ते ईपीडी वाचून राहत असतील किंवा बाकी अजून काही गोष्टी असतील तर त्या केसमध्ये आम्ही त्यांना हेल्प करू हा त्यांचा उद्देश झाला प्लस भारतासाठी ह्याचा फायदा असं म्हणू शकतो की आपण जे काही कुठलीही कंपनी आहे तर त्या कंपनीचे जे काही प्रदूषण असतं किंवा पोल्युशन लेवल असते तर ती कधी कळते की कि त्यामध्ये ता, किती प्रोडक्ट म्हणजे ऍक्च्युली निर्माण होत आणि ते प्रोडक्टचे पोल्युशन म्हणजे अल्टिमेटली कंपनीचे पोल्युशन जेव्हा आपण प्रोडक्टचे पोल्युशन माहित करून घेऊ की ते किती होत आहेत आणि ते कसं कमी करू शकतो त्यानंतर ते, ते कंप्लिटली म्हणजे जे त्या कंपनी कार्बन न्यूट्रॅलिटीकडे वळू शकतात भारत आपला जो उद्देश आहे नेट झिरो गोल दोन हजार सत्तर तो अचीव्ह होऊ शकतो मी सागर ग्रेनेक्स एनचा डायरेक्टर आम्ही गेले पंधरा वर्ष झाले एन्व्हायरमेंट फील्डमध्ये काम करतोय आतापर्यंत आम्ही जवळजवळ दोन ते अडीच हजार कंपनीबरोबर काम करतोय लार्ज स्केल असेल किंवा स्मॉल स्केल असेल तर याच्यामध्ये बरेचसे चॅलेंजेस आहेत अवेअरनेस एक प्रकार आहे की जे लोकांमध्ये अवेअरनेस नाही आहे या गोष्टीचा की पर्यावरणाकडे पाहताना आपण अवेअरनेस ठेवलेला नाही आहे की कि पोल्युशन किती प्रमाणात होते तो एक मुद्दा आहे दुसरा मुद्दा जर स्मॉल स्केल इंडस्ट्रीना जर एक्सपोर्ट करायचा असेल तर एक्सपोर्ट करण्यासाठी त्यांना कॉस्ट येते आणि ते कॉस्ट बेअर करणे आणि हा ई पी डी आम्ही जो काय घेऊन आलेलो आहे कन्सेप्ट मार्केटमध्ये त्याच्यामुळे एक तर पर्यावरणामध्ये कोणत्या स्टेजला किती पोल्युशन होते याची माहिती मिळेल दुसरं फायनान्शियली पाहिलं तर एस एमई सेक्टरला कमी कॉस्टमध्ये ईपीडी पब्लिश होतील आणि मार्केट जगामध्ये ज्या बाहेरच्या कंपन्या हे जगभर प्रसिद्ध होत असतं आणि बाहेरच्या कंपनींना जर आपला सप्लायर पाहिजे ज्याच्याकडे ईपीडी आहे त्याचं इमिशन फॅक्टर कमी आहे तर त्या कंपनी त्यांना अप्रोच करून आपल्या एस एमई सेक्टरला त्याचा जास्त बेनिफिट होऊ शकतो दुसरा मुद्दा पर्यावरणाचा जर मला समजतंय की माझ्या कंपनीमध्ये ह्या लेवलला माझं पोल्युशन होतंय तर ते त्या जाग्यावरतीच त्याला कमी करू शकतात आणि त्याचा पर्यावरणासाठी पण फायदा होऊ शकतो